नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या नऊ ऑक्टोंबरच्या भागामध्ये अतिशय रोमांटिक भाग आलेला असून शेवटी मानसी आणि तेजसनी हे आपले लग्न कोर्टाच्या आदेशानुसार ते सिद्ध करून दाखवलेले असतात, कारण त्यांनी फक्त मंगळसूत्र घालून हे लग्न अगोदर केलेले असते. तेव्हा मात्र संपदाने मामांना सर्व काही सांगितलेले असते आणि कमलाकर हा वकिलांना घेऊन इकडे प्रभूंच्या घरी आलेला असतो आणि प्रभूंच्या घरी आल्यानंतर त्याने मानसीला पूर्णपणे आपल्या माहेरचं कोणीतरी हक्काचं आहे असे दाखवून त्यांचा विवाह हा जो काही अर्धवट होता, म्हणजे फक्त मणिमंगळसूत्र ल घालून लग्न होत नाही आणि ते लग्न त्यांनी कायदेरीते सर्व पूर्ण केलेले असतात. रजिस्टरनुसार त्यांच्या लग्नाची नोंद तर झालेलीच असते. तेव्हा मात्र तेजस आणि मानसीने आपल्या गळ्यामध्ये हार घालून शेवटी प्रभूंच्या घरात प्रवेश करण्याचे ठरवलेले असते आणि शेवटी गायत्रीच्याच हाताने मानसीचा या घरामध्ये कसा गृहप्रवेश होतो हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघूया, त्यामुळे हा video शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मित्रांनो, मानसी आणि तेजसने या संपदाचे म्हणजे संपतरावांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मानसीने तेजसबरोबर लग्न करण्याचा तर निर्णय घेतलेला असतो, कारण शेवटच्या क्षणाला संपदने मानसीचा हात हा तेजसच्या हातात दिलेला असतो. म्हणून ते मानसीने कोण कोणाचीही पर्वा न करता, कुणाचा विचार न करता तेजसला लग्नाची मागणी करून तेजसच्या मनात सुद्धा मानसीविषयी प्रेम तर असते, परंतु तो मात्र दाखवत नसतो. पण शेवटी मानसीने त्याला लग्नाचा पुढाकार घेऊन त्याच्याशी लग्न केलेले असते आणि त्या स्वप्नाबद्दल तिने सर्व काही तेजसला सांगितलेले असते. तेव्हा मात्र आता जे हे त्यांचे लग्न झालेले आहे ते या घरात म्हणजे प्रभूंच्या घरात कुणाला मान्य नसते, परंतु सुनंदा आणि तेजसची बहीण आभा बाकी सर्वांना हे मान्य नव्हते, परंतु त्या आई आणि बहीण गीता यांनाही लग्न मान्य असते, परंतु गायत्रीचा तर खूप मोठा या लग्नाला विरोध असतो. त्यामुळे तिला मात्र तेजसला खाली आपल्या पायाखाली त्याचे नाक घासून घ्यायचे असते आणि त्या पेपर्सवर त्याला तेजसच्या सह्या करण्यासाठी भाग पाडायचे असते. म्हणून गायत्री ही तेजसचा कायम रागराग करत असते आणि तात्यांनी सुद्धा या लग्नासाठी खूप मोठा विरोध केलेला असतो. त्यांनाही लग्न मान्य नसते, कारण तेजस जे काही वागतो तर त्यांचा खूप मोठा गैरसमज त्यांनी करून घेतलेला असतो. तेजस आणि मा जे मानसी असतात तर ते आपल्या गळ्यामध्ये हार घालतात आणि कायदेशीररित्या ते लग्न पूर्ण होऊन शेवटी त्या घराचा उंबरठा त्यांनी ओलांडायचा ठरवलेला असतो, कारण या अगोदर तर त्यांनी घर सोडण्याचा निर्णय घेतलेला असतो, परंतु संपदाने मात्र त्यांना हे घर सोडून देऊ नये आणि मानसीने आपल्या हक्काच्या घरी सून म्हणून त्या घरामध्ये प्रवेश करावा यासाठी तिने आपल्या कमलाकर या भावाला बोलून घेतलेले असते. शेवटी तो येतो, परंतु त्यांचे लग्न हे कायदेशीररित्या पार पाडून देतो, कारण वकिलांनाच तो सोबत घेऊन आलेला असतो. म्हणून आता कुणाची भीती न बाळगता मानसी आणि तेजसने शेवटी लग्न केलेले असते. तेव्हा मात्र मानसीने आपल्या वडिलांचे म्हणजे संपतरावाचे स्वप्न शेवटी पूर्ण करून दाखवलेले असते. परंतु गायत्री मात्र यांना या घरामध्ये घेण्यासाठी नाकारते. शेवटी मानसी ही स्वतः आपल्या हक्काचे हक्क घेण्यासाठी पुढे येणार असते आणि गायत्रीच्या हातानेच ती आपला गृहप्रवेश करून घेणार असते. कारण मानसीची इच्छा आता पूर्ण झालेली असते, कारण तेजससोबत तिचे लग्न तर झालेलेच असते. तिने ठरवलेले असते की काही झाले तरी तेजससोबत सात जन्म राहायचे. सात जन्म म्हणजे आयुष्यभर त्याच्या पावलावर पाऊल ठेवून त्याच्या प्रत्येक संकटात त्याची साथ द्यायची. घरातील सर्वजण हे तेजसवर रागराग करत असतात, परंतु तात्यांच्या ह्या विरोधामुळे तेजसची आई असते सं सुनंदा, ती सुद्धा या लग्नासाठी तयारच असते. परंतु तात्यांसाठी तिला ते काही दाखवता येत नाही. तिला आपल्या तेजसचे सुख आपल्या आतच कोंडून ठेवावे लागते, कारण तात्यानी तिला सांगितलेले असते की एकतर तू मुलाची किंवा एकतर नवऱ्याची निवड कर. तेव्हा मात्र शेवटी तिचा नाईलाज असतो. परंतु तरीसुद्धा मानसी तिला या घरची सून म्हणून हवी हवीसी वाटते, कारण मानसी तिला खूप आवडत असते. तेजसला असे वाटत असते की आपण हा निर्णय घेतला, यांच्या सर्वांच्या विरोधात जाऊन शेवटी हे लग्न केले. परंतु मात्र आता घरात दसरा याचे वातावरण आले, घटाचे घट बसले आणि नवरात्र उत्सव असल्यामुळे घरात काही भांडणाचे वातावरण नकोय. घरात सुखात राहावे सर्वांनी, कुणी एकमेकांशी भांडू नये म्हणून तो मात्र शांत असतो आणि घर सोडून जाण्याचा तो निर्णय घेतो. आणि तेव्हा तेजसचा मित्र सोहम सुद्धा तेजसला खूप समजावतो की अरे तू आता एकटा नाही, एकटा जर असता तर फुटपाथवर सुद्धा तू राहिला असता, परंतु आता तुझ्यासोबत मिस मानसी आहे, त्यांचा तू विचार कर आणि त्यांचा विचार करून तू शेवटी निर्णय घे की त्यांची सुद्धा तुला आता कायम साथ आणि द्यावीच लागेल. परंतु तेजस मात्र मानसीला अजूनसुद्धा विचारत असतो की मानसी अजून वेळ गेलेली नाही, आपले लग्न हे कागदपत्री झालेले नाही, कायदेशीररित्या हे लग्न अजूनसुद्धा मान्य नाही, फक्त गळ्यामध्ये मंगळसूत्र घातले, त्यामुळे तुम्ही अजूनसुद्धा हे लग्न म्हणजे स्वीकारू शकत नाही. तुमच्या मनात जर असेल तर तुम्ही माझ्याबरोबर असलेले नातं तोडू शकतात, आपले तर तसे अजून काही संबंधसुद्धा झालेले नाही, त्यामुळे तुमचा अजूनसुद्धा तुम्ही तुमच्या आयुष्याचा विचार करू शकता. तेव्हा मात्र मानसी काही डगमगणारी नसते. मानसी म्हणते की तेजस काही झाले तरी राष्ट्रहित मी तुमचा स्वीकार केलेला आहे आणि सा सात जन्म मी तुमच्यासोबत राहीन म्हणजे राहीलच, मी तुमची साथ कधीही सोडणार नाही. तेव्हा मात्र वकील तेथे आलेले असतात आणि वकील त्या दोघांच्या त्यावर सह्या घेतात. परंतु गायत्री तेथे येते आणि गायत्री त्या वकिलांना बघून तिचा खो तिला खूप राग येतो. तेव्हा ती तेजसला अडवते. तेजसला म्हणत असते की तू जरी हे घर सोडून गेला तरी सुद्धा मी तुला चेन म्हणजे शांतरीतीने राहून देणार नाही, कारण या अगोदर जो आम्हाला तू त्रास दिलेला आहे त्याची भरपाई तर तुला द्यावीच लागेल, त्यामुळे मी तुला त्रास देतच राहणार, तुझ्या बदला तर मी घेईलच. तेव्हा मात्र मानसीला खूप राग येत असतात आणि वकील सुद्धा गायत्रीकडे रागाने बघत असतात. तेव्हा घडलेला सर्व प्रकार तेजस हा वकिलांना सांगतात आणि वकील तेजसला आणि मानसीला खूप आधार देतात. वकील सांगतात की तुम्ही कसलेही टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या सोबत आहे. तेव्हा वकील साहेब हे तेजस, मानसी, मामा यांना घेऊन इकडे कोर्टामध्ये येतो आणि त्या कोर्टामध्ये आल्यानंतर त्यांच्या एका कागदावर म्हणजे त्या पेपर्सवर सह्या घेतो. तेव्हा मात्र कोर्टामध्ये त्या सर्व सह्या झाल्यानंतर मानसी आणि तेजस या दोघांचे कोर्ट मॅरेज होते आणि घरी जेव्हा ते दोघं आपल्या गळ्यामध्ये हार घालून येतात तेव्हा गायत्री म्हणते की मानसी, तू या घरामध्ये थाटामाटात ये, मी तुझे आनंदाने स्वागत करते. तेव्हा गायत्री ही मानसीचा गृहप्रवेश करण्यासाठी त्यामध्ये एक माप ओलांडण्यासाठी माप ठेवते, त्यामध्ये पूर्ण तांदळांनी तो माप भरलेले असते आणि ती मानसीला ते गृहप्रवेश करण्यासाठी सांगते माप ओलांडून. तेव्हा मात्र तेजससुद्धा मानसीसोबत असतो आणि तो सुद्धा गृहप्रवेश करायला सुरुवात करतो. त्याच वेळेस गायत्री त्याला अडवते. गायत्री म्हणते की तुला तेजस या घरामध्ये जागा नाही, तू कधीही या घरात प्रवेश करू शकणार नाही, तुला जी शिक्षा मिळाली आहे ती शिक्षा अजून तुझी संपलेली नाही, त्यामुळे तू मात्र या घरात मानसीसोबत प्रवेश करू शकत नाही. मानसीला सुद्धा याचे खूप वाईट वाटते, कारण तिच्यासोबत तिचा नवरा म्हणून हक्काच्या घरी तो येऊ शकतो, कारण तो तिचा नवरा आहे असे तिने मानलेलेच असते. परंतु गायत्री मात्र त्या दोघांना वेगळे करू शकत नाही आणि गा मानसी ही गायत्रीला आता खंबीरपणे असे उत्तर देणार असते आणि शेवटी तिच्या गृहप्रवेशासोबत ती तेजसचा सुद्धा गृहप्रवेश करणार असते आणि ते पण गायत्रीच्या नाकावर टिचून. तेव्हा आता गायत्रीला मानसी कशी वरचढ ठरते आणि तेजसला त्याच्या घरातील हक्क, त्याची माणसं हे परत कसे मिळवून देते. मानसी ही तेजसच्या हक्कासाठी लढणार आहे आणि आपल्या नवऱ्याच्या हक्काने ती प्रत्येक हक्काचा तिचा आनंद तेजसला देत राहणार. शेवटी गायत्रीचा या घराने आतापर्यंत खूप त्रास सहन करत आलेला आहे, तर त्या सर्व त्रासातून आणि गायकी गायत्रीला कशी नराधमाची शिक्षा ती परत देते, कारण गायत्रीने आतापर्यंत सर्वांना नोकराची वागणूक दिलेली असते. सर्वजण गायत्रीला खूप घाबरत असतात, परंतु आता ही मानसी असते ती मात्र गायत्रीच्या या सर्व पापांचा घडा तिने भरवलेला असतो आणि शेवटी ती गायत्रीलाच या घरातून बाहेर कशी काढते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.